आताच एक खळबळजनक बातमी समोर येते. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी गावातील 300हून अधिक लोकांना अन्नातून विषबाधा झाले. शिवनाकवाडी गावात यात्रेदरम्यान आज दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा महाप्रसाद खाल्ल्याने गावातील सर्वच लोकांना जुलाब आणि उलटीचा त्रास सुरू झालाय. यामुळे गावात सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. या सर्व नागरिकांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. शिवनाकवाडी गावात सध्या यात्रा सुरू आहे. यात्रेनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होतं. या प्रसादामध्ये तयार करण्यात आलेल्या खिरीतून ही विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. याबाबतची अधिक माहिती देत आहेत आमचे लाईव्ह मराठी कुरुंदवाडचे प्रतिनिधी कुलदीप कुंभार.
हां नमस्कार, नरेंद्र देसाई बोलतो, लाईव्ह मराठी kolhapur ऑफिस.
हा सर बोला.
नेमका शिवनाकवाडीमध्ये काय प्रकार घडलाय?
शिवनाकवाडीमध्ये काल माता कल्याणच्या देवीच्या यात्रेनिमित्त महाप्रसादाचं आयोजन केलं होतं दुपारी.
हां.
त्या महाप्रसादात खिरीतून लोकांना विषबाधा झाल्याची घटना काल रात्री घडलेली आहे.
हां.
रात्री अचानक लोकांना त्रास चालू झाला, मळमळ, उलट्या आणि जुलाब चालू झाल्यामुळं खाजगी दवाखान्यात लोकांनी उपचारास सुरुवात केली.
हां. हां.
पण रुग्णसंख्या वाढत वाढत असताना याची खबरदारी म्हणून ग्रामीण रुग्णालयामार्फत वरिष्ठांना कळवण्यात आले आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम तातडीने शिवनाकवाडी येथे बोलवण्यात आली होती.
हां. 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 हां.
लोकांवर तातडीने उपचार सुरू करण्यात आले होते.
हं.
काही रुग्णांना IGM Ichalkaranji येथे ॲडमिट केले, पण परिस्थिती आता सध्या नियंत्रणामध्ये आहे.
हं. हं.
म्हणजे असं क्रिटिकल कोणती परिस्थिती नाही आहे.
हं. नेमकी ही विषबाधा कशामुळे झाली?
हां, डॉक्टरांच्या मते खीर किंवा पाण्यातून ही विषबाधा झाल्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे.
हं.
आता खीर आणि पाण्याचे सॅम्पल त्यांनी चेकिंगसाठी पुढे पाठवलेलं आहे, पण अद्याप ते स्पष्ट झालं नाही की विषबाधा नक्की कशातून झाली ते.
हां. अच्छा, म्हणजे अंदाजे किती लोकांना याचा त्रास सुरू आहे गावातल्या?
400हून अधिक लोकांना याचा त्रास चालू आहे का?
400हून अधिक.
हां, यात लहान मुले पण आहेत, वयस्कर लोकसुद्धा आहेत.
हां. हं, हं, हं.
मग आता सध्या लोकांना कुमार विद्या मंदिर असू दे किंवा तिथं सांस्कृतिक हॉल आहे, त्या म्हणजे तिथं सलाईन वगैरे लावलेले आहेत.
हं. हं.
तर काहींना इचलकरंजीतील IGMमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे.
हं. हं.
वेळ पडली तर त्यांना खाजगी रुग्णालयात देखील शिफ्ट करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं.
हं. म्हणजे कुठलीही क्रिटिकल अशी परिस्थिती नाही आहे, जीवितहानी वगैरे?
नाही, अजून तर तसं काही झालेलं नाही आहे.
हां.
आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी घटनास्थळी भेट दिलेली आहे.
हां.
त्यांनी पण लगेच वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना देऊन लगेच आपले वैद्यकीय कुमक मागवलेले आहे.
हं. ठीक आहे, धन्यवाद सर.